प्रिय. लेखक डॉक्टर राजेंद्र माने. रमाकांत पोतदार, बारा मे. प्रिय ज्योत्स्ना, किती दिवसांनी हे नाव कागदावर लिहितोय आणि तुला पत्रही. तब्बल एकोणीस वर्षे मध्ये गेलीत. एकोणीस वर्षांनी मी म्हातारा झालोय. वयाची साठी ओलांडली. शरीर तर थकतंच, पण साठी नंतर मन सुद्धा थकतं. एका बाबतीत मात्र ते चिरतरुण असतं. निदान माझ्या बाबतीत तरी आहे. स्मृतींच्या बाबतीत. काल पेपरमध्ये तुझा फोटो पाहिला. तुला साहित्य अकादमीचं बक्षीस मिळालं. ज्या पुस्तकाबद्दल तुला हे मिळालंय ते पुस्तकही मी वाचलंय. कारण ते जसं तुझं पुस्तक आहे तसंच माझंही. तुझं ते आत्मकथन आहे. एका प्रसिद्ध नाटककाराच्या बायकोचं आत्मकथन. सगळ्या वाचकांना, समीक्षकांना त्या पुस्तकाबद्दल एक प्रकारची उत्सुकता होती, कारण त्यांना त्यातून माझं खाजगी आयुष्य समजणार होतं. एक गोष्ट मला मानायलाच पाहिजे, तुझं आत्मकथन ही पारंपरिक रडकथा बनली नाही. तिराईत राहून आयुष्याकडे पाहणं तुला जमलंय आणि तेच मोठं अवघड असतं. चुका घडत नाहीत असा माणूस नसतोच. फक्त त्यावेळी आपल्या हातून चूक घडलीये हे त्याला समजत नाही. आणि या गोष्टीला तू किंवा मी अपवाद नाही आहोत. जो, तारुण्यात मन थोडं तापट असतं, थोडं अविचारीही. एकमेकांच्या चुका समजुतीनं पोटात घालण्या इतपत ते प्रौढ नसतं. जो, किती दिवसात अशी प्रेमळ हाक मारायला मला मिळाली नाही. तूही आता पंचावन्न वर्षांची आहेस. पण ज्यावेळी मी प्रथम तुला जो म्हणून हाक मारायला सुरुवात केली त्यावेळी तू बावीस वर्षांची होतीस. तुला आठवतं ते सगळं? केसांचा लांबलचक शेपटा, त्यावर रोज उमलणारं गुलाबाचं फूल, फुला इतकीच टवटवीत गालावर उमटणारी खळी. मला ते सगळं आठवतंय. ते दिवस संपले तरी आठवणी अजून ताज्या आहेत. म्हातारपणी आठवणीच फक्त तरुण असतात. आणि ज्यावेळी आपण एकमेकांपासून दूर झालो तेव्हा मी म्हातारा नव्हतो. नाहीतर कदाचित आपण असे विभक्त झालो नसतो. खरं तर आता मी एकदृष्ट्या निवृत्त झालोय. म्हणजे सध्या तरी लेखन पूर्ण थांबवलंय. जुनी नाटकं अजूनही बऱ्यापैकी धंदा करतायत, पैसा येत राहतोय, पण त्यात समाधान मानण्याचे दिवस संपलेत. पैशाच्या झपाटलेपणातलं सुख संपलंय आणि मजा बघ, खरं सुख काय असतं ते आता समजायला लागलंय. पण ते समजायला खूप उशीर लागला. ते अनुभवण्याची वेळ निघून गेलीये.
जो, सध्या मी खूप एकटा आहे. दिवसातला खूपसा वेळ खिडकीतून बाहेर पाहण्यात जातो. सूर्योदय, मध्यान्ह, सूर्यास्त रोज तेच तेच वेड्यासारखा पाहत राहतो. झपाटल्यासारखा त्यात गुंतून राहतो. तुला आठवतं, लग्न झाल्यावर आपण हनीमूनला महाबळेश्वरला गेलो होतो. तुला सूर्योदय पाहायचा होता. तू मला सारखं बजावत होतीस. रात्री झोपायला कितीही वेळ लागला तरी पहाटे सूर्योदय पाहायला जायचंच. खरं तर त्या रात्री आपण झोपलोच नाही. रात्रभर जागे होतो. पहाटे दोघांमध्ये एक शाल पांघरून आपण सूर्योदय पाहायला गेलो आणि येताना एकांत पाहून तू माझ्या प्रथम कपाळाचं आणि नंतर ओठांचं चुंबन घेतलंस. तो थंडीचा बोचणारा गारवा आणि कपाळाला आणि ओठांना झालेला तुझ्या ओठांचा उष्ण स्पर्श, सगळं सगळं आठवतं मला जो. रोज सूर्योदय पाहताना त्याची आठवण येते. जो, तुझ्या कोणत्याशा कादंबरीत सुद्धा असं काहीसं वर्णन आलंय. तुझ्या मनाच्या कोपऱ्यात सुद्धा या सगळ्या आठवणी जिवंत आहेत. दोघांच्या आठवणी एक आहेत, फक्त आपण विभक्त आहोत. या सर्वांना फक्त परिस्थितीच कारण होती. तुझा बक्षीस घेतानाचा फोटो पाहिला. तुझ्यात खूप बदल झालाय. पहिल्यापेक्षा थोडीशी जाड झालीयस. केस खूपच पिकलेत. पाच वर्षांपूर्वी कोणा एकाच्या प्रकाशन समारंभात तुला पाहिलं होतं, पण मी तिथं आलेला पाहताच तू निघून गेली होतीस. त्यानंतर तुला पाहिलं ते काल फोटोतच. खरं तर त्यावेळी तुझ्याशी बोलायची इच्छा होती. आपण विभक्त होऊन इतकी वर्षे झाली तरी तुझ्या मनात माझ्याविषयी इतका राग आहे का? पण तुझ्या आत्मकथनात तसा उद्वेग जाणवला नाही. मग तुझ्या मनाचं खरं स्वरूप कोणतं जो? आज सगळ्या वर्तमानपत्रांनी तुझी प्रशंसा केली आहे. तुझ्या गाजलेल्या कादंबऱ्यांची परीक्षणं पुन्हा आली आहेत. तुझ्या दोन कादंबऱ्यांवर चित्रपट निघाले. आज यश तुझा पाठपुरावा करतंय. आज सर्व बाबतीत तू तृप्त आहेस. खरं तर तुझं अभिनंदन करण्यासाठी मी पत्र लिहायला घेतलं. पत्नीचं अभिनंदन तेही अशा रीतीनं. मध्ये एकोणीस वर्षांचा कालावधी. कशी विचित्र परिस्थिती आहे. जो, तू खूप मोठी लेखिका हो. आणखी काय लिहू? खिडकीशी बसून हे पत्र लिहितोय. बाहेर सूर्यास्त व्हायला लागलाय. मनातही काहीशी तशीच परिस्थिती आहे. एवढ्या कालावधीनंतर माझं पत्र पाहून कदाचित तुला राग येईल, कदाचित नाहीही. उत्तर पाठवशील अशी अपेक्षा करतोय. तुझा रमाकांत.